अरे कोण म्हणतो देत नाही? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे काय पाहिजे? अरे बोल मेरे बहिणा हल्ला बोल. अरे बोल मेरे बहिणा हल्ला बोल. बहिणा हल्ला बोल. अरे बोल मेरे भैया हल्ला बोल. अरे कोविड अरे कोविड काळात सेवा दिली. अरे समायोजन आमच्या. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
याबद्दल सर्वांचं मनपूर्वक aituc महाराष्ट्राच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. भगिनींनो आणि भावांनो, आपण आपला इतिहास नेहमी लक्षात ठेवावा लागेल. दोन हजार चोवीस ला जी आर निघत असताना मालेगावच्या आपल्या कंत्राटी नर्सेस ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांची आठवण मला या निमित्ताने येते. पाच सात वर्षाचा मुलगा मुलगी असलेली आपली ताई आपल्याला सोडून गेली. ज्या पद्धतीने मुंबईच्या आझाद मैदानावरती बसून तुम्ही एकत्र येत जो इतिहास घडवलेला आहे तो इतिहास आज तुमच्या पुरता नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील जे जे कंत्राटी कर्मचारी आणि कामगार आहेत त्यांच्यासाठी एक प्रेरणा स्रोत राहणार आहे. म्हणून तुमचं बलिदान हे महाराष्ट्राच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं बलिदान आहे हे विसरता कामा नये. आजचं आंदोलन अतिशय टप्प्यावरती आलेलं आहे. आपलं आजचं आंदोलन सर्व भावांना बहिणींना माहिती आहे. जे जे करावं लागतं ते ते तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. तुम्ही पावसामध्ये मुंबईमध्ये अनेक दिवस थांबलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त संप गेल्या पाच वर्षात कुणाचे झाले असतील तर आम्ही अभिमानाने सांगतो, आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी केले. एकजूट दाखवली, ही गोष्ट महत्वाची आहे. एक आपण घोषणा देत होतो, काय देत होतो आपण? न्याय व्यवस्था काय? शिकलेले लोक रस्त्यावर, शिकलेले लोक रस्त्यावर, न्याय बसला कट्ट्यावर. हा जो न्याय आहे ना, हा न्याय आपल्याला कट्ट्यावर बसलेला खाली जमिनीवरती आणायचा आहे. आपल्याला कल्पना आहे, या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये लाडल्या बहिणींना हजारो रुपये देण्याचं काम सरकारने केलं, त्याचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलेलं आहे. परंतु आमची मागणी आहे, ज्या भगिनींनी ज्या भावाने वीस वर्ष आपलं रक्त आटवलेलं आहे, त्यांच्यासाठी तिजोरी खोलायला काय सरकारला लाज वाटते का? हा खरा प्रश्न आपल्या समोर आहे. आपली मागणी आहे की आज आपण पुन्हा संप करायची गरज येता कामा नव्हती. मला माहिती आहे की गेल्या वर्षी अनेकांचे पगार कपात झालेले आहेत, अनेकांचे दोन दोन महिन्याचे पगार कपात झालेले आहेत. काही भगिनी विचार करता की आमचा घरचा हप्ता भरायचा कसा, आंदोलन करावं की काय करावं, असा प्रश्न उपस्थित राहतो. प्रश्न असा आहे भगिनींनो आणि भावांना सांगू इच्छितो, या राज्यामध्ये आणि देशामध्ये कंत्राटी कर्मचारी ही एक नवीन जात तयार करण्याचं पाप केंद्र आणि राज्य सरकारने केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, समान कामाला समान वेतन द्या, ते आपल्या हक्काचं आहे. ही मागणी सुद्धा आपण सातत्याने करत आहोत. आणि म्हणून आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं मी फार न बोलता एकच सांगेल की तुम्ही इतिहास घडवलेला आहे आणि आता अतिशय जवळ तुमचा विजय येऊन ठेपलेला आहे. ज्यांनी ज्यांनी त्रास भोगलेला आहे, अनेक अधिकाऱ्यांचे बोलणे खाल्लेले आहेत, घरच्यांचे सुद्धा बोलणे खावे लागतात. मला कल्पना आहे, महिलांना जेव्हा रस्त्यावर यावं लागतो तेव्हा एक सासूबाई नसते तर अनेक सासरे आणि अनेक सासू तयार होत असतात. ते ऑफिसमध्ये असतील, गावात असतील, सर्व ठिकाणी असतील. परंतु मला विश्वासाने मी सांगतो की सरकारने आज होणाऱ्या मीटिंग मध्ये आपल्या विषयीचा निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा उद्यापासून जे काही आंदोलन आझाद मैदानावर सुरू होणार आहे ते अतिशय मोठे असेल, हा इशारा आज सरकारला आपण देणार आहोत. आणि सरकारला आज सांगू इच्छितो की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कर्मचारी अधिकारी संपावर आहेत, मोर्चात आहेत. जर सरकारने रविवारपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर रविवारी आमच्या महाराष्ट्राची aitucची मीटिंग मुंबईमध्ये होणार आहे. जर निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रातील अठ्याहत्तर हजार आशा आणि चार हजार गटप्रवर्तक सुद्धा तुमच्यासाठी रस्त्यावर उतरू, हा शब्द मी तुम्हाला आज देतो. कारण आपण सर्व एकमेकांना मदतीची भूमिका घेणारे आहोत. आपलं कुटुंब आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान, म्हणून आपली एकी असली पाहिजे. जेव्हा तुम्ही रस्त्यावर असतात तेव्हा आशा गटप्रवर्तक तुमच्या सोबत असल्या पाहिजेत. तुम्ही जेव्हा त्या, त्या जेव्हा संपावर असतील तेव्हा आपण मदत केली पाहिजे. आणि मला आज सांगायला अतिशय आनंद होतो की सुरुवातीला आपल्या जिल्ह्यामध्ये चलबिचल होती, परंतु मीनाक्षीताई मोरे असतील, उद्धवराव असतील आणि सर्व तुमची समायोजन कृती समितीचे पदाधिकारी असतील, सर्व एकत्र आले आणि एकत्र येऊन जो विश्वास आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही दिलेला आहे आणि सर्वांना संघटित केलेला आहे, याबद्दल सर्व तुमच्या नेत्यांचं सुद्धा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
काहींना भीती वाटते काय होईल आमच्यावर कारवाई झाल्यावर. चार दिवसापूर्वी जिल्हा परिषदच्या सीओंनी पत्र काढलं होतं. त्यावेळेस मीनाक्षीताई मोरे, उद्धवराव सर्व, त्याचप्रमाणे आपले नागरे सर, सर्व पदाधिकारी जाऊन आम्ही टीएचओंना भेटलो आणि आज ज्या पद्धतीने सीओ साहेबांनी सांगितलेलं आहे त्यांना सुद्धा तुमचं दुःख समजतं, म्हणून प्रशासन सुद्धा तुमच्या सोबत आहे, तुम्ही एकटे नाही हे पण समजून घेतलं पाहिजे. खरं तर आज आपल्याला जी वेळ आली ही वेळ संपाची यायला नको, कारण आपला शासन निर्णय आधीच झालेला आहे आणि म्हणून आपले जे म्हणणं आहे की जो निर्णय घेतलाय त्याची फक्त अंमलबजावणी करण्याचा विषय आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये नवीन आरोग्य मंत्री आले, पहिल्या आरोग्य मंत्र्यांना तानाजी सावंत साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांना आपण कधी विसरणार नाही, कारण त्यांनी आपला जी आर काढून मोठं योगदान दिलेलं आहे, याची आठवण आपल्याला ठेवावी लागेल. आज आपल्यावरती जी वेळ आहे ते फक्त जी आरच्या अंमलबजावणीची. ग्राम विकास मंत्रालय असेल, नगर विकास मंत्रालय असेल, वैद्यकीय शिक्षण विभाग असेल, या ठिकाणी रिक्त असलेल्या जागांमध्ये आपल्या समायोजनाची प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. मला विश्वास आहे भगिनींनो की आतापर्यंत Nashik मध्ये अनेक आंदोलन तुम्ही केलेले आहेत. मी तुमच्या सोबत जेव्हा पायी निघणार होते त्या दिवशी पहाटे चार वाजेपर्यंत होतो. मला कल्पना आहे ज्या चुका आधी घडल्या आहेत त्या भविष्यामध्ये कधीच होणार नाही, कारण सगळे नेते आपले एक मताने मुंबईमध्ये संघर्ष करतायत. त्यांचे हात बळकट करायचे असतील तर आपली सगळ्यांची एकी असली पाहिजे. शंभर टक्के संपात सगळ्यांनी असलंच पाहिजे, हा निर्धार सुद्धा सर्वांनी केला पाहिजे. आपण स्वतःसाठी लढतोय आणि हा स्वतःसाठी लढताना तुम्ही अंतिम टप्प्यात आहेत भावांनो आणि बहिणींनो, मी सांगू इच्छितो. मला विश्वास आहे हे आंदोलन विजयी झाल्याशिवाय थांबणार नाही, या दृष्टीने आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा सर्व डॉक्टर, सर्व वैद्यकीय अधिकारी, लढणाऱ्या माझ्या कंत्राटी सर्व भगिनी, सगळ्यांना अधिकाऱ्यांना विनंती करतो, आपली एकजूट कायम ठेवा, शंभर टक्के विजय आपला होणार आहे या विश्वासाने पुढे जा. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील आशा गट प्रवर्तक संघटना aitucच्या वतीने, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असलेल्या कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीचा महाराष्ट्राचा समन्वयक या नात्याने आपल्या या संपूर्ण आंदोलनाला आम्ही पाठिंबा व्यक्त करतो, तुमच्या सोबत आहोत हा निर्धार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. समायोजन आमच्या हक्काचं.